श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र वडगाव कडे येथे मोफत आरोग्य शिबिर उत्साहामध्ये संपन्न. पाचोरा तालुक्यातील कडे वडगाव येथे सद्गुरू मोरेदादा चॅरिटेबल ट्रस्ट त्र्यंबकेश्वर अंतर्गत गेल्या दहा दिवसापासून पाचोरा परिसरामध्ये मोफत नाडी परीक्षण आणि मार्गदर्शनासाठी गुरुकुल पीठ त्र्यंबकेश्वर येथून डॉक्टर सेवा व मोफत सल्ला देत आहेत. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस गुरुवार रोजी सकाळी दहा ते पाच श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र वडगावकडे यांनी आयोजन केलं व अतिशय गावातील ग्रामस्थांचा उदंड प्रतिसाद शिबिराला मिळाला. जवळपास शंभर लोकांनी नाडी परीक्षण करून घेतलं आणि डॉक्टरांनी अतिशय मोलाचा सर्वांना सल्ला दिला. यामध्ये घोसला, निमखेडी, पिंपरी खुर्द येथून देखील काही सेवेकरी नाडी परीक्षण करण्यासाठी आलेले होते. यावेळी डॉक्टर पाटील कराड, डॉक्टर गजानन, डॉक्टर गौरकर, जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, तलाठी गायकवाड आप्पा, सुभाषदादा पाटील, ग्रामपंचायत सचिव सत्रे आप्पा, तंटामुक्ती अध्यक्ष गजानन पाटील, माजी सरपंच अतुल पाटील, सुनील काटे, विकास पाटील, संदीप पाटील, गोपाल पाटील आणि इतर सेवेकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, आभार संदीप पाटील यांनी केलं. अतिशय उत्साह वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला.